व्यासपीठावरील मान्यवर, आता सांगितलं ते काही खरं नाही आहे, आपण विसरून जातो. कारण असं बोलायला एखाद्या वक्त्याला बोलवलं की त्याला अडवायला लागतं, तसं लिहिलेच ठेवलंय, आपण विसरून जातो. मित्र, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे युवा नाट्य संमेलन आहे आणि साहित्य पण संमेलन आहे. मगाशीच असं म्हटलं की सहित येतं ते साहित्य बरोबर आहे, पण नाट्य पण आपल्या सहित यायला लागतं आणि साहित्य पण सहित यायला लागतं. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याकडे आपण कविता लिहितो, आपण कथा लिहितो, सगळं लिहितो आपण, पण आपलं होतं काय माहिती आहे का, आपण प्रेमात पडलो की कविता लिहितो. तुम्हाला मुलांना माहिती असेल, तुम्ही लिहित असाल, मी पण लिहिले त्या काळात म्हणून सांगतो, पण माझा अनुभव आहे म्हणून सांगितला. तेव्हा लिहित असतो आपण, पण पुढे आपण विसरून जातो, कविताही विसरून जातो, साहित्यही विसरून जातो, पण जीवनामध्ये नाट्य साहित्य कायमचं राहायला लागतं. नाहीतर होतं काय, मला ते पुलंची एक गोष्ट आठवते, मला वाटतं सदू आणि दादूमध्ये, त्यामध्ये तो कवी असतो, कवी सारखा नुसत्या कविताच लिहित असतो. तो लिहितो, हाय दैवा काय झाले, लोपल्या का तारका, लोपल्या का तारका, लोपल्या का तारका, पुढं त्याला येत नसतं. आणि पुढं ते यमक जुळवायचं कसं, तर कोणीतरी म्हणतं हारका बसतायत का बघा, तसं तो म्हणतो हारका कठीण आहे तो. मग कोणीतरी त्याला सांगतं की हाय दैवा काय झाले, लोपल्या का तारका, मावळोनी चंद्र गेला ती कधी येईल का, हा हे बरोबर आहे म्हणतो. आणि त्या जबरदस्त नाटकामध्ये शेवटी फार सुंदर पुलंनी सांगितले. तिथे म्हणतात हा कविता, त्याचं लग्न होतं, त्या प्रेयसीशी त्याचं लग्न होतं, आणि लग्न झाल्यानंतर तो कोणीतरी म्हणतो आता तो सुंदर कविता लिहिल. मित्रांनो, तरुण मुलांनो, आपण काय जगायचं लक्षात घ्या. त्यावेळेला पुलं लिहितात, आता नाही कविता लिहायचा का, लग्न झालं त्याचं. मग ते पुढे म्हणतात, भलते सलते काही नाही सार्थकी ते वदतो, रोज सकाळी घेऊन पिशवी बाजाराची धरेल वाट, मिरच्या कोथिंबीर आणता सुकतील काव्य सुधेचे पाठ, मुक्त छंद मालिनी स्त्रग्धरा आर्या नीती साची श्लोक, जातील सोडून सर्व उरतडी तुही खेळता भावा लोक. मुलं झाल्यावर कुठल्या कविता, आणि कुणाला खरूज गाठिल्या, कुणास कधीतरी कविता, कुणास कधीतरी डोळे येतील, सांग कशामग कविता लागते.
त्यामुळे म्हातारपण झालं किंवा लग्न झालं की आपण सगळं विसरून जातो. मित्रांनो, कधी विसरायचं नसतं आयुष्यात. आयुष्यात आपल्याला साहित्य इतका कधीही आनंद मिळत नसतो आणि तो आनंद मिळवायचा असतो. बोरकर लिहितात की कशास नसत्या चिंता खंती वेचू पडती सौम्य उने, तिमिर दाटता म्हणून चांदणे तीच उमलतील संत, शिणून येतील भुरे पाखरे तीच लेकरे जाण सखे, दिवस जरेचे आले जरी त्या काठ जरीचा लावू सके. वार्धक्यात सुद्धा आपल्या जीवनाला जरीचा काठ लावता आला पाहिजे. इतकं साहित्य आपल्या मनात रमलं, इतकं साहित्य आपल्या मनात गुंजत राहिलं तर काहीतरी उपयोग होतो. नाहीतर आपण आहे मी ही सुपातलाच गणत्या जाते न जाते कळे असं म्हणून जगतो. आपण तसं जगायचं की दिवस जरेचे आले जरी त्या जरीचा काठ कसा लावायचा हे समजून घ्यायचं. हे ज्या दिवशी आपल्याला कळेल त्या दिवशी आपल्या जीवनात नाट्यही येईल, आपल्या जीवनात साहित्य येईल आणि मग संहिता आपल्याला आनंदही देऊन जाईल. धन्यवाद.